राहुरी फॅक्टरीत राहुल कम्युनिकेशन अँड इलेक्ट्रॉनिकची उपशाखा मायफोन मोबाईल शोरूमचे भव्य उद्घाटन संपन्न. राहुरी फॅक्टरी परिसरातील आधुनिक मोबाईल्स आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे दालन असणाऱ्या राहुल कम्युनिकेशन अँड इलेक्ट्रॉनिक्स यांच्या उपशाखेच्या मायफोन या भव्य मोबाईल शोरूमचा उद्घाटन सोहळा आज शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. राहुरी तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष माननीय श्री युवराज सुधाकर तनपुरे, हरिभक्तपरायण बाळकृष्ण महाराज खांदे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक कृष्णा मुसमाडे, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमॅन शिवाजीराव कपाळे, आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेचे chairman Sudhakar Kadam, vice chairman Abasaheb Walunj, Shanti Chowk मित्र मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, जिल्हा काँग्रेस कमिटी सदस्य वैभव गिरमे, सुप्रसिद्ध रील स्टार वैभव ढूस आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना युवराज तनपुरे यांनी म्हटलं आहे की राहुल कम्युनिकेशन अँड इलेक्ट्रॉनिक्सची उपशाखा मायफोन मोबाईल शोरूम हे दालन राहुल सोळंके यांनी सुरू केलं आहे. हे कौतुकास्पद असून ग्राहकांशी ऋणानुबंध जपून मायफोन मोबाईल शोरूम हे दालन राहुल कम्युनिकेशनने सुरू केलं आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचा श्री दत्तात्रय साळुंके, राहुल साळुंके, लक्ष साळुंके, शैलेश विधाटे, राहुल बनकर आदींचा वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी व्यापारी वर्ग, ग्राहक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित येवले सर यांनी केले, तर आभार राहुल साळुंके यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुल.